नवीन कपड्यांची खरेदी, फटाक्यांची आतषबाजी आणि फराळाचे साहित्य खरेदी करून धनदांडगे दरवर्षी आपली दिवाळी जल्लोषात साजरी करत असतात. मात्र अनेक गरजू कुटुंबे या आनंदापासून वंचित राहतात. त्यांना देखील थाटामाटात हा सण साजरा करण्याचा अधिकार असून तो मिळवून देण्यासाठी वाळेकर कुटुंबीय मागील चाळीस वर्षापासून विविध उपक्रम राबवतात. शिवसेना शहर शाखेच्या वतीने ArvindWalekar यांच्या नेतृत्वाखाली गोरगरीब जनतेला अवघ्या दहा रुपयात फराळ बनवण्याच्या साहित्याचे वाटप शिवसेना शाखा खुंटवली Ambarnath येथे करण्यात. त्यामुळे यावर्षीही गोरगरिबांची दिवाळी गोड होणार असल्याचा आनंद अनेकांच्या चेहऱ्यावर दिसत होता.
सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये जो ओला दुष्काळ पडलेला आहे आणि त्यामुळे लाखो शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यासाठी आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानं जिकडे जिकडे ओला दुष्काळ आहे तिथे आमचे शिवसैनिक काम करताच आहेत. जसं दसरा मेळाव्यामध्ये शिंदेसाहेबांनी सांगितलं की आम्ही मदतीचं तोरण जे आहे ते शेतकऱ्यांच्याकडे घेऊन जातो आहे, त्याच पद्धतीनं शिवसेनेची ही प्रथा आहे की लोकांच्या आनंदामध्ये सहभागी व्हायचं, म्हणून हा आनंदाचा ठेवा गेली दहा बारा वर्ष झाले आमचे स्थानिक इथले नेते अरविंदजी वाळेकर हे करत असतात. मराठीमध्ये कविता आहे की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, हिरव्या पिवळ्या माळावरूनही हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडूनही छातीसाठी ढाल घ्यावी. ह्या कवितेचं शेवटचे दो दोन कडवे ते खूप महत्त्वाचे आहेत की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. आमची प आमचा पक्ष लहान होता, आम्ही वाढत वाढत गेलो, आज आमच्याकडे सत्ता आहे, म्हणून लोकांच्या जीवनामध्ये थोडाफार आनंद काही फुलवता आला तर तो दातृत्वाचा गुण घेतला गेला पाहिजे आणि त्या दातृत्वाच्या माध्यमातून Ambarnath शहर शाखा आणि बाकी हे जे आमचे कार्यकर्ते आहेत ते हा आनंदाचा ठेवा इथे सगळीकडे वाटत आहेत आणि सर्व तमाम लोकांना येणारा काळ जो आहे दिवाळीच्या ज्या आहेत त्या खूप खूप शुभेच्छा देतो.
शिवसेना ही नेहमीच वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत असते. आता आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही सतत या Ambarnath मध्ये गेली चाळीस वर्ष असे अनेक उपक्रम करतो. त्यापैकी हा दिवाळीचा शिधा हा लोकांच्या घरोघरी गेला पाहिजे. आज मराठवाडा विदर्भामध्ये पावसाने खूप हाहाकार केला आहे, शेतकऱ्यांची दिवाळी होणार नाही, परंतु आज अंबरनाथकरांना माहिती आहे की आपण शिवसेनेचा शिधा हा आपल्याला नेहमी मिळतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे, त्यांना जो आनंद मिळतो त्यातच आमच्या शिवसैनिकांचा आनंद आहे. आणि आमचे सगळे शिवसैनिक या अशा कार्यक्रमामध्ये अगदी भरभरून लोकांची मदत करत असतात. आमचे लहान बंधू राजेंद्र वाळेकर, आमच्या माझ्या पत्नी मनीषा वाळेकर, नि माझा मुलगा NikhilWalekar, आमचे मित्र शिवसेनेचे संपूर्ण राज्याचे प्रमुख मार्गदर्शक हे किरण सोनावणे साहेब, आमचे सगळे माजी आजी नगरसेवक, पदाधिकारी हे देखील या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. आणि मला खूप आनंद वाटतो की ज्या नागरिकांच्या घरी दिवाळी होणार आहे ते जवळजवळ पाच हजार कुटुंब आहेत. त्या पाच हजार कुटुंबामध्ये जवळजवळ चार नागरिक जरी एकाच्या घरात पकडले तर वीस हजार लोकांना ती दिवाळी चं तोंड गोड करता येईल. आणि ती तीन दिवस जर आपण दिवाळी गोड केली तर जवळजवळ साठ सत्तर हजार लोकांना या दिवाळीची मिठाईच्या माध्यमातून जे काही साहित्य आपण पुरवतो ते मिळणार आहे. आणि खरोखर एक आनंदाचा दिवस आमच्या शिवसैनिकांसाठी असतो की आम्ही आम्हाला ज्या ज्या लोकांनी आशीर्वाद दिलेत त्यांच्यासाठी आम्ही काही करू शकतो, हे आम्हाला धन्यवाद. शिवसेनेचेच कार्यक्रम Ambarnath मध्ये तुफान गर्दीमध्ये होत असतात आणि ती शिवसेना शहर शाखेतून चालते. मी ArvindWalekar आणि आमचे सर्व पदाधिकारी ज्या जिद्दीने काम करतात त्यांच्या जीवावरच मी Ambarnath मध्ये अनेक मोठे कार्यक्रम घेतो आणि हे दुसरं कोणी करू शकत नाही. हे मला खात्री आहे की माझ्या Ambarnath मधले शिवसैनिक ज्या पद्धतीने माझ्या पाठीशी उभे राहतात म्हणून असे मोठे कार्यक्रम आम्ही करू शकतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.